नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 41. मागच्या भागात आपण पाहिले होते सृष्टी आणि संकेतचं लग्न धूमधडाक्यात पार पडलं होतं. सगळ्या मित्रमैत्रिणींनी लग्नात धमाल केली. आता परत रिद्धीचं रुटीन सुरू झालं. रोज ऑफिसला जायचं तिचा दिनक्रम झालेला होता. अरुंधतीची तब्येत दिवसेंदिवस सुधारत चालली होती. आता बघूया पुढे. रिद्धी गाणी गुणगुणत आरशात बघून आपले आवरत होती. मध्येच तिचं गालात हसत लाजणंही सुरू होतं. काय चाललंय आमच्या प्रिन्सेसचं? अरुंधती तिच्या रूममध्ये येऊन विचारत होत्या. विशेष काही नाही गं, ऑफिससाठी आवरत होते. रिद्धी आपले केस विंचरतच बोलत होती. अच्छा, ऑफिसला निघाली काय स्वारी? अरुंधती म्हणाल्या. हो, तुझी तब्येत कशी आहे? रिद्धीने तिच्याकडे वळत विचारले. कशी दिसते? अगदी ठणठणीत आहे मी. तू सारखं सारखं काय गं तब्येत विचारतेस? अरुंधती म्हणाल्या. बरं बाई, आता नाही विचारणार. येतेस का ऑफिसला? रिद्धीने अगदी सहज विचारले. इच्छा तर आहे, घरी पण राहून राहून खूप बोर होतंय मला. पण काय करू, डोक्यावर केस नाहीत माझ्या, मग नको वाटतं बाहेर पडायला. अरुंधती म्हणाल्या. अगं मम्माजी, तुला पीक आणून दिले ना, ते का घालत नाहीस? नाही गं, सवय नाही ना तसं काही घालायची. हे बरं आहे तुझं, हेही नको आणि तेही नको. असू दे मग, बस घरातच. रिद्धी आपले नाक मुरडत म्हणाली. हो गं, घरातच बसणार आहे. तुझं कसं चाललंय ऑफिसचं वर्क? अरुंधतीने विचारले. छान चाललंय, आता सगळं समजायला लागलं. फार छान वाटतं स्वतःच्याच कंपनीत काम करायला, रिद्धी म्हणाली. आणि अमेय? अरुंधती तिच्याकडे बारीक डोळे करून बघत म्हणाल्या. मम्माजी, एवढ्यात भेटलेच नाही त्याला, वेळ कुठे मिळतो तूच सांग ना, रिद्धी म्हणाली. अगं वेळ मिळत नसतो, काढावा लागतो. मला खरं खरं सांग, तुला खरंच आवडतो का तो? अरुंधती म्हणाल्या. हो, तसंच काहीसं, खूप वाटतं भेटावंसं. कधी कधी मेसेजवर बोलत असतो, पण तेच ना, वेळ मिळत नाही, रिद्धी म्हणाली. मग किती दिवस तुमचं असंच चालणार? अरुंधती म्हणाली. बघू गं, एवढी काय घाई आहे. तसा तोही आग्रह करत नाही भेटण्याचा. त्याला काही वाटत असेल माझ्याबद्दल तर तो स्वतः बोलेल मला, रिद्धी म्हणाली. बरं चल, निघते आता मी. तू नाश्ता केलास का? नाही गं, चल सोबतच करूया. अरुंधती रिद्धीसोबत खाली आल्या. दोघी डायनिंग टेबलवर बसलेल्या होत्या. मंजिरीने दोघींसाठी नाश्ता आणला. हर्ष नाही आला का नाश्ता करायला?
डॅड उशिरा येणार आहे ऑफिसमध्ये, मी नाश्ता करून निघते, रिद्धी म्हणाली. कसं चाललंय ऑफिस मिस रिद्धी इनामदार? आद्विक रिद्धीच्या जवळ येऊन बसत म्हणाला. रिद्धीने डोळे बारीक करून त्याच्याकडे बघितले. माझं राहू दे, तुझा अभ्यास कसा चाललाय ते सांग. आणि आज घरी का आहेस, क्लासला गेला नाहीस? रिद्धी त्याच्याकडे बघत बोलली. अगं सुट्टी आहे माझ्या क्लासला, आणि अभ्यासाचं काय टेन्शन घेतेस, फार छान चाललाय माझा अभ्यास, आद्विक म्हणाला. ते तर रिझल्ट आल्यावर कळेल. कळणारच आहे, मग आता का विचारतेस? पद्धत असते म्हणून विचारले, रिद्धी म्हणाली. मला नाही आवडत ही पद्धत. सगळेजण काय तेच तेच विचारत असतात, अभ्यास कसा चाललाय, अभ्यास कसा चाललाय. इकडे अभ्यास करून डोकं फुटायची वेळ येते, आद्विक कपाळ चोळत म्हणाला. किती नाटकं करतोस रे, जसा की तू पहिलाच आहेस 10व्या वर्गाचा अभ्यास करणारा, रिद्धी त्याच्या पाठीत धपाटा घालत म्हणाली. आई आई ग, किती लागतो ग तुझा हात, आद्विक नाटक करत म्हणाला. हळूच मारलंय मी, उगाच नाटक नको करूस, अरुंधती त्या दोघांची मस्ती बघून हसत होत्या. याला हळू म्हणतात, माझी तर पूर्ण हाडं खिळखिळी झाली. अंगावर मांस एवढा आहे, हाडापर्यंत हात तरी जातो का रे, मोटूलाल कुठला, रिद्धी त्याला वाकुल्या दाखवत म्हणाली. ए, माझ्या हेल्थवर जाऊ नकोस बरं, तू चवळीची शेंग आहेस, त्यात माझा दोष नाही, तो आपले डोळे गरागरा फिरवत बोलला. झाली का सकाळी सकाळी तुमची मस्ती सुरू? मंजिरी किचनमधून बाहेर येत म्हणाली. मॉम बघ ना, दीदी मला कशी चिडवते, मोटूलाल म्हणाली मला, आद्विक लहानसा चेहरा करून सांगत होता. काय गं रिद्धी, तू लहान आहेस का आता? मंजिरीने तिच्याकडे बघत विचारले. मॉम, तू त्याच्या बोलण्यात येऊ नकोस, तो किती नाटक करतो माहीत आहे ना तुला, नाटकी कुठला, रिद्धी त्याच्याकडे पाहून त्याला खुन्नस देत म्हणाली. रिद्धी, तुला ऑफिसला जायचं आहे ना? आणि काय रे, तुला शाळेला सुट्टी आहे की काय आज? मंजिरी म्हणाली. जाणार आहे, एक दिवस घरी राहिलो की सगळे ओरडत असतात, तो गाल फुगवून बोलत होता. मग मस्ती कमी करत जा ना, मंजिरी म्हणाली. झालं, आता शांततेने नाश्ता करा, अरुंधती म्हणाल्या. तिघेही नाश्ता करत होते तर मंजिरी हर्षसाठी थांबली होती. नाश्ता झाल्यानंतर रिद्धी ऑफिसला जायला निघाली. आद्विकसुद्धा आपल्या रूममध्ये शाळेत जाण्यासाठी आवरायला निघून गेला. सांभाळून जा गं रिद्धी, मंजिरी म्हणाली. हो गं मॉम, रोज रोज काय तेच सांगतेस, आणि मी कुठे एकटी चालली, ड्रायव्हर काका आहेत ना सोबत. रिद्धी बाहेर आली तेव्हा ड्रायव्हर कारजवळ उभा होता. तो जवळ गेल्यावर त्याने कारचा दरवाजा उघडला. रिद्धी आत बसल्यानंतर त्याने ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी स्टार्ट केली. गॅलरीतून हर्ष तिच्याकडे बघत होता. तिने गाडीची काच खाली करून हर्षला हात हलवून बाय केले. हर्ष आता खाली हॉलमध्ये आला.
अरे आत्ताच तर आवाज येत होता, लगेच एवढं शांत कसं झालं सगळं? हर्ष अरुंधतीच्या बाजूच्या खुर्चीवर बसत विचारत होता. आद्विक आवरायला गेलाय रूममध्ये आणि रिद्धी गेली ऑफिसला, मंजिरीने सांगितले. बरं वाटतं रे दोघांची मस्ती सुरू असली की. घरात नसली दोघं की अगदी शांत शांत असतात. मुलांचे आवाज येत नाही तोपर्यंत घरात जिवंतपणा वाटत नाही, अरुंधती म्हणाल्या. हे बरं आहे तुमचं, गोंधळ असला की ओरडत असतात आणि घरात नसली की करमत नाही म्हणता, हर्ष मंजिरीकडे बघत म्हणाला. मग काय मुलांना रागवायचे नाही का? किती गोंधळ घालत असतात लहान मुलासारखी, मंजिरी म्हणाली. ऑफिसमध्ये कशी असते ती बघितलं का तिला? अगदी प्रोफेशनल वागते. कामात चुका अजिबात चालत नाही तिला. तिचं काम अगदी परफेक्ट असतं आणि सगळ्यांकडूनच तीच अपेक्षा असते तिची, हर्ष कौतुकाने रिद्धीबद्दल सांगत होता. तुमचीच लेक आहे ना, तुमच्याच वळणावर जाणार, मंजिरी म्हणाली. तुझी पण आहे, हर्ष मंजिरीकडे रोखून बघत म्हणाला. पण गुण सगळे तुमचेच घेतलेत ना? नाही, माझ्यासारखी ओरडत नाही सगळ्यांना, तुझ्यासारखी प्रेमाने काम काढून घेते, हर्ष हसत म्हणाला. चला थोडे तरी गुण घेतले म्हणायचे माझे, मंजिरी म्हणाली. मला तर अगदी तुझी छबी दिसते बाई तिच्यात. कोण म्हणेल तिला तुझ्या पोटी जन्म घेतला नाही म्हणून, अरुंधती म्हणाल्या. मम्मा, तुझी तब्येत कशी आहे आता? हर्षने विचारले. हे काय, ठीक आहे मी. वाटत नाही का माझ्याकडे बघून? वाटतंय, देवाची कृपा आहे, तू सही सलामत आहेस. आम्ही किती घाबरलो होतो. देवाची तर आहेच, पण त्या डॉक्टरची सुद्धा आहे बरं. फार हुशार पोरगा आहे तो, अरुंधती म्हणाल्या. अमेय ना खरंच हुशार आहे. मी तर सुरुवातीला नाहीच म्हणत होतो त्याच्याकडे ऑपरेशन करायला, पण तुझी आपली जिद्द, माझे काय चालणार तुझ्यासमोर, पण तुझा जीव वाचवला त्याने, हर्ष म्हणाला. बरं मी काय म्हणते हर्ष, अमेयला एकदा जेवायला बोलवायचे का आपल्या घरी? अरुंधती म्हणाल्या. मंजिरीने कपाळावर हातच मारून घेतलं. अमेय घरी आला आणि हर्षला दोघांबद्दल संशय आला तर? तिला विचार करूनच भीती वाटायला लागली. हर्ष किती रागीट स्वभावाचा आहे ते तर सांगायलाच नको. बोलव ना, त्यात विचारायचं काय आहे? चांगल्या कामासाठी वेळ कशाला? परवाच बोलवूया, संडे आहे तर सुट्टी असेल ना त्याला. मंजिरी काहीतरी खास बेत कर हा, हर्ष हसतच म्हणाला. पण तुला वेळ आहे ना? हो ग मम्मा, काढेन मी वेळ. आणि मी नसलो तरी असा कोणता फरक पडणार आहे? तू आहेस की त्याच्याशी गप्पा मारायला. हो रे, आम्ही तर आहोतच, पण तू असलास की त्याला अनकम्फर्टेबल वाटणार नाही, अरुंधती म्हणाल्या. अरे निघालास का शाळेत? आद्विक आपली स्कूल बॅग घेऊन बाहेर येत होता तेव्हा हर्षने विचारले. हो, तो गाल फुगवून क्यूटसा फेस करून बोलला. काय रे, तुला काय झालंय रुसायला? हर्ष त्याच्याकडे बघत म्हणाला. सगळेजण काही ना काही बोलतच असतात मला, आणि परत तुम्ही मलाच विचारा काय झाले म्हणून, आद्विक म्हणाला.
आता कोण काय बोललं माझ्या चॅम्पला? हर्ष त्याच्याजवळ जात म्हणाला. त्यांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. डॅड, केस खराब होतात ना, तो चिडून बोलला. बरं बाबा, नाही लावत हात तुझ्या केसाला, आता ठीक आहे का? हर्षने आता त्याच्या खांद्यावर हात ठेवला. बरं आता तरी सांग, कोण काय बोललं? दीदी मला मोटूलाल म्हणाली, अद्विक लहानसा चेहरा करून सांगत होता. हर्षला तर पहिल्यांदा हसायलाच आले. त्याने आपले हसू कंट्रोल केले. तुला तुला मोटूलाल म्हणाली? हर्ष अभिनय करण्यात माहीर होताच. डॅड, एवढ्या रिॲक्ट व्हायची काही गरज नाही, मी जाड आहे, मलाही माहीत आहे, अद्विक पुन्हा गाल फुगवून म्हणाला. मग चिडलास कशाला? आणि तू तिला काहीच उत्तर दिले नाहीस का? मी तिला चवळीची शेंग म्हणालो. अद्विक काय? अद्विक दिदी आहे ना ती तुझी, आणि चवळीची शेंग म्हणालास, मग झालं की फिट्टमफाट, हर्ष म्हणाला. मॉम पण मलाच ओरडली ना? अद्विक. ते तर तिला सवयच आहे ओरडायची, एवढं मनावर कशाला घ्यायचं? हर्ष त्याची समजूत काढत होता. डॅड, फक्त तुम्हालाच काळजी आहे माझी, अद्विक हर्षला बिलगत म्हणाला. हो रे राजा, मला काळजी आहे तुझी आणि सगळ्यांनाच आहे, पण तू मस्ती करतोस म्हणून ओरडत असतात तुला सगळे, हर्ष म्हणाला. आता कुठे मस्ती करतो मी, वेळ तरी मिळतो का? अभ्यास किती असतो मला, रडवेला होऊन बोलत होता अद्विक. येऊ दे रे संध्याकाळी दीदीला, मी तिला चांगलाच ओरडणार आहे, परत तुला काहीच बोलणार नाही ती. नको डॅड, दीदीला नका ओरडू, ती काम करते ना दिवसभर ऑफिसमध्ये, थकत असते बिचारी, अद्विक म्हणाला. ऑफिसमध्ये काम करते म्हणून काय झालं? माझ्या अद्विकला सारखंच ओरडत असते म्हणजे काय? हर्ष पुन्हा नाटक करत म्हणाला. असू दे, ते आम्ही दोघं एकमेकांना बघून घेऊ. चला, मला शाळेत जायला उशीर होतो. मॉम, येतो ग मी. अद्विक घाईघाईने शाळेत जायला निघाला. तो गेल्यावर मात्र तिघेही त्याला हसत होते. रिद्धीला ओरडायचं म्हटलं तर आधी यालाच वाईट वाटतं, दीदीचा लाडका. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, असं काम आहे या दोघांचं, हर्ष हसतच म्हणाला. दोघे एकमेकांना जीव लावतात. दोघा भावा बहिणींचे प्रेम असंच राहू दे म्हणजे झालं. आपल्याला तरी दुसरं काय हवं आहे, अरुंधती म्हणाल्या. अगदी माझ्या मनातलं बोललीस मम्मा, फार जीव आहे दोघांचा एकमेकात. पण घरी असले की सारखेच भांडत असतात. एकमेकांपासून दूर केले की हेच दिवस आठवणीत आठवतील त्यांना. भावा बहिणींचं नातं असंच असतं, मंजिरी म्हणाली. मनू, तुम्ही दोघे पण असेच भांडायचे का गं? हर्षने विचारले. नाही, सोहम माझ्यासोबत कधीच भांडत नव्हता. त्याचं टार्गेट फक्त बाबा असायचे. जमदग्नी म्हणायचे तो त्यांना.
हो, मी ऐकलं आहे त्याच्याकडून. पण खरंच तुझे बाबा एवढे स्ट्रिक्ट होते का गं? हो ना, फारच. ते घरी असले की अगदी टाचणी पडायचा आवाज येईल इतकी शांतता असायची, मंजिरी म्हणाली. पण आता वाटत नाही ना त्यांच्याकडे बघून? माझ्या लग्नानंतर फार शांत झाले ते. बहुधा त्यांचा स्ट्रिक्टपणा माझ्यासाठीच असावा, मंजिरी म्हणाली. तसं नाही गं मंजिरी, ज्या परिस्थितीत तुझं लग्न झालं फार वेगळं होतं, म्हणून त्यांच्या मनावर त्याचा खोल परिणाम झाला असेल, अरुंधती म्हणाल्या. तसंच काही असेल कदाचित, पण मलाही वाटतं ना, माझं बालपण किती वाईट गेलं ना. कुठे जायची परवानगी ना फिरण्याची, आपलं घर आणि कॉलेज. बरंच काही जगायचं राहून गेलं असं वाटतं, मंजिरी हताशपणे म्हणाली. कुठे जायचं आहे तुला सांग, मी नेतो. उगाच जुन्या गोष्टी आठवून त्रास करून घेऊ नकोस, हर्ष म्हणाला. मला कुठेही जायचं नाही. आणि तुम्ही माझ्या मुलीला कामं करायला लावून स्वतः आराम करणार आहात का? मंजिरी त्याच्याकडे बघत म्हणाली. हो, माझ्या मुलीकडे ऑफिसची जबाबदारी देऊन आराम करणार आहे मी, हर्ष तिला चिडवायला बोलत होता. नाही हा, हे खपवून घेणार नाही मी. आद्विक सांभाळायला लागला ऑफिस की पाहिजे तेवढा आराम करा, मंजिरी म्हणाली. तू कधीपासून मुलगा मुलगी भेद करायला लागलीस? हर्ष तिच्याकडे आश्चर्याने बघत म्हणाला. भेदभाव नाही, पण आतापासून नको तिच्यावर एवढी जबाबदारी टाकायला, मंजिरी म्हणाली. हे तुला कळतं आणि मला कळत नाही असं वाटलं तुला? महत्त्वाची मीटिंग आहे माझी म्हणून थांबलोय. दुसरीकडे जायचं आहे मीटिंगला. ऑफिसमध्ये गेलो तर दूर पडेल, हर्ष म्हणाला. आणि हे आधी सांगायला काय होतंय हो तुम्हाला? असंच तुझ्या चेहऱ्यावरचे हे एक्सप्रेशन बघायचे होते मला, हर्ष तिला चिडवत म्हणाला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या चॅनलला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.